रामकृष्ण हरिसर्वांना कोणतीही कहाणी वाचण्याअगोदर किंवा ऐकण्याअगोदर गणपतीची कहाणी नक्की ऐकावी किंवा वाचावी ती कहाणी ऑलरेडी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे कृपया तुम्ही जाऊन ती पाहावी सुरू करू कहाणी मंगळागौरीची एक नगर होतं तिथे एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अलक म्हणून पुकारा करी वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होय ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितलं त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस आलक म्हणतात स्वर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा जोळीत घातली बुवाचा नेम मोडला बाईवर फार रागवला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बुवाने उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा आडेल तिथं खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बुवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं वाणी राण्यात गेला घोडा आडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरेजडितांचे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे त्याने मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदार आहे गुरडोरा आहेत धनद्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तुला पुत्र देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला देवीने सांगितलं माझ्या मागल्या बाजूला जा तिथं एक गणपती आहे त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल देवी अदृश्य झाली वाणी देवळामागे गेला गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो मोठे तांबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशीबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासा गर्भ वाढू लागला मास पूर्ण झाली वाण्याची बायको बाळांतीन झाली मुलगा झाला उभयंतांना मोठा आनंद झाला दिवसामासी वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवले मामाबाचे काशीत जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय द्वांड आहे काय द्वांड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळगौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी द्वाड नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामानं ऐकलं त्याच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल परंतु हे घडतं कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मानता झाला मुलीची आईबापांना पंचायत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागली मामा, मामा भाच्चे दृष्टीस पडले मामापासून नेलं गोरज लग्न लावलं उभयंतांना गौरीहारापाशी निजवलं दोघं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला आग आग मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरता दूध ठेव एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वाण दे तिनं सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटेस उठून ताट देऊन बिराडी गेला मामादचे मार्गस्थ झाले दुसरे दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढं पहिल्यावर मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याच सोबत खेळणार नाही रात्रीची लाडवाची अंगठीची खूण काही पटेना आईबापांना पंचायत पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईनं पाणी घालावं भावाने गंध लावावा आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेवून लागले इकडे मामा भाची काशीस गेले पुष्कळ दानधर्म केलं तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्या मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तेथे अदृश्य झाली भातचा जागा झाला तसा आपल्या मामा सांगू लागला मला असं असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक आहे तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा तो म्हणाले आम्ही परान्न घेत नाही दासीनं ना यजमानेस सांगितलं यांनी पालखी पाठवली आद्रा तिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र आली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्ही आम्हाला हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो अश इतकीच देवाला प्रार्थना करा ही धर्मराजारा कृष्णानं सांगितलेली साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण धन्यवाद